हॅलो फ्रेंड्स, इयत्ता आठवीसाठी घेतल्या जाणाऱ्या NMMS या स्पर्धा परीक्षेसाठी शालेय क्षमता चाचणी म्हणजेच SAT हा जो दुसरा पेपर असतो तर त्यामध्ये एक विषय असतो भूगोल आणि त्यामधला एक घटक स्थानिक वेळ व प्रमाण वेळ या घटकावर आधारित काही सराव प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहू. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. पहिला प्रश्न असा आहे, पृथ्वीच्या परिवलनामुळे पुढीलपैकी कोणता परिणाम घडून येतो? पहिला पर्याय, पृथ्वीवर अर्ध्या भागात दिवस व अर्ध्या भागात रात्र होते. पृथ्वीवर दिन व रात्रीचे चक्र अव्याहत सुरू राहते. पृथ्वीवर ग्रहणे होतात की पृथ्वीवर ऋतुचक्र अव्याहत सुरू राहते. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, पृथ्वीवर दिन व रात्रीचे चक्र अव्याहत सुरू राहते. पुढचा प्रश्न, सूर्य व तारे पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतात असे कशामुळे दिसते? पहिला पर्याय चंद्राच्या परिभ्रमणामुळे, दुसरा पर्याय पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे, तिसरा पर्याय चंद्राच्या परिवलनामुळे, चौथा पर्याय पृथ्वीच्या परिवलनामुळे. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, पृथ्वीच्या परिवलनामुळे सूर्य व तारे पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतात असे दिसते. पुढीलपैकी कोणाशी आंतरराष्ट्रीय वार रेषेचा संबंध आहे? पहिला पर्याय 0 अंशचे रेखावृत्त, दुसरा पर्याय 82 अंश 30 मिनिट पूर्व रेखावृत्त, 180 अंश रेखावृत्त की 82 अंश 30 मिनिट पश्चिम रेखावृत्त. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, 180 अंश रेखावृत्त. भारताची प्रमाण वेळ ही ग्रीनिच प्रमाण वेळेपेक्षा किती तास पुढे आहे? 1.5 तास, 7.5 तास, 2.5 तास की 5.5 तास? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, 5.5 तास. एका तासात पृथ्वीवरील किती रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात? 5, 10, 15 की 20? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, 15. पृथ्वीवरील कोणत्याही दोन ठिकाणांच्या स्थानिक वेळातील फरक समजण्यासाठी पहिला पर्याय असा दिला आहे, दोन्ही ठिकाणची मध्यान्हीची वेळ माहीत असावी लागते, दोन्ही ठिकाणांच्या रेखावृत्तातील अंशात्मक अंतरातील फरक माहीत असावा लागतो, दोन्ही ठिकाणांच्या प्रमाण वेळातील फरक माहीत असावा लागतो की चौथा पर्याय आंतरराष्ट्रीय वार रेषेनुसार बदल करावे लागतात. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, दोन्ही ठिकाणांच्या रेखावृत्तातील अंशात्मक अंतरातील फरक माहीत असावा लागतो.
कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्तांच्या स्थानिक वेळेत किती मिनिटाचा फरक असतो? 15, 4, 30 की 60? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, 4 मिनिटांचा फरक असतो. जगात किती कालविभाग आढळतात? 365, 360, 180 की 24? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, 24. पृथ्वीच्या परिवलनाची दिशा कशी असते? घड्याळाच्या काट्यांच्या दिशेने, दुसरा पर्याय पश्चिमेकडून पूर्वेकडे, घड्याळाच्या काट्यांच्या विरुद्ध दिशेने की पूर्वेकडून पश्चिमेकडे? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, पश्चिमेकडून पूर्वेकडे. पृथ्वीच्या परिवलनादरम्यान दररोज किती रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात? 24, 90, 180 की 360? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, 360. पुढीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? पहिलं विधान आहे पृथ्वीवर 24 कालविभाग आढळतात. जगाची प्रमाण वेळ हीच सर्व देशांची प्रमाण वेळ असते. पृथ्वीवरील 360 रेखावृत्तांवर 360 स्थानिक वेळा आढळतात. आणि चौथा पर्याय आंतरराष्ट्रीय वार रेषेवर वार बदलतो. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, जगाची प्रमाण वेळ हीच सर्व देशांची प्रमाण वेळ असते. हे विधान चुकीचं आहे, बाकीची सर्व विधानं बरोबर आहेत. सूर्य आकाशात जसजसा पुढे सरकतो तसतशी आपली सावली लहान होत जाते. ही घटना केव्हा घडताना दिसते? सूर्योदय ते मध्यान्ह, मध्यान्ह ते सूर्यास्त, सूर्योदय ते सूर्यास्त की सूर्योदय ते पुढचा सूर्योदय? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1, सूर्योदय ते मध्यान्ह. उत्तर गोलार्धात सर्वात जास्त दिनमान कोणत्या दिवशी असते? या प्रश्नाचं उत्तर 21 जून. परिवलनास लागणारा कालावधी म्हणजे एक दिनमान, दिनमान अधिक रात्रमान, एक रात्रमान की दोन दिनमान? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, दिनमान अधिक रात्रमान. विषुववृत्त दिन म्हणजे दिनमान लहान रात्रमान मोठे, दिनमान मोठे रात्रमान लहान, समसमान दिनमान व रात्रमान की चौथा पर्याय विषम दिनमान व रात्रमान. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, समसमान दिनमान व रात्रमान.
प्रत्येक वर्षात किती वेळा विषुव दिन येतो? 4, 3, 2 की 1? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, 2 वेळा विषुव दिन येतो. हा पुढचा प्रश्न, दुबई, मुंबई, मेलबर्न, सिंगापूर यापैकी कोणत्या ठिकाणी सर्वप्रथम सूर्योदय होईल? दुबई, मेलबर्न, मुंबई की सिंगापूर? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, मेलबर्न. 180 रेखावृत्तावर मध्यरात्र झाली असेल तेव्हा मूळ रेखावृत्तावर किती वाजले असतील? सकाळचे 6, दुपारचे 12, सायंकाळचे 6 की रात्रीचे 12? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, दुपारचे 12. दिनमान व रात्रमानाचा कालावधी नेहमी का बदलतो? पृथ्वीचा कललेला आस आणि परिवलन यामुळे, परिभ्रमण कक्षेच्या तुलनेत पृथ्वीचा कललेला आस, परिभ्रमण आणि ग्रहण यांचा एकत्रित परिणाम की अपनीती व अभिनीतीचा एकत्रित परिणाम? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, परिभ्रमण कक्षेच्या तुलनेत पृथ्वीचा कललेला आस. सावली व सावलीची लांबी यावरून कोणत्या ठिकाणी मध्यान्हाचा अंदाज बांधता येत नाही? ध्रुव, कर्कवृत्त, विषुववृत्त की मकरवृत्त? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1, ध्रुव. पुढीलपैकी अचूक विधान कोणते? ग्रीनिच व भारताची प्रमाण वेळ एकच आहे. भारतात केवळ एकच स्थानिक वेळ मिळू शकते. भारतात एकच प्रमाण वेळ आहे की भारताची स्वतंत्र प्रमाण वेळ नाही? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, भारतात एकच प्रमाण वेळ आहे. दोन रेखावृत्तांमध्ये 25 अंशाचा फरक असेल तर त्यांच्या स्थानिक वेळात किती फरक असेल? 1 तास 10 मिनिटे, 1 तास 20 मिनिटे, 1 तास 40 मिनिटे की 1 तास 45 मिनिटे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1 तास 40 मिनिटे. भारताची प्रमाणवेळ कोणत्या शहरावरील रेखावृत्तावरून ठरवण्यात आली आहे? मेरठ, मिरज, मिर्झापूर की मलकापूर? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, मिर्झापूर. जागतिक प्रमाण वेळेनुसार भारतात सकाळचे 8 वाजले असतील तर ग्रीनिच येथे किती वाजले असतील? दुपारचे 1 वाजून 30 मिनिटे, दुपारचे 2 वाजून 30 मिनिटे, पहाटेचे 2 वाजून 30 मिनिटे की सकाळचे 1 वाजून 30 मिनिटे? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, सकाळचे म्हणजेच पहाटेचे 2 वाजून 30 मिनिटे. पृथ्वीला 2 अंशात फिरण्यास किती मिनिटे लागतात? 4, 8, 16 की 15? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, 8 मिनिटे लागतात.
2 तासात पृथ्वीची किती रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात? 15, 30, 40 की 50? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, 30 रेखावृत्ते. जगाचे किती कालविभाग करण्यात आले आहेत? 24, 15, 60 की 4? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1, 24. भारतात दुपारचा 1 वाजला असेल तेव्हा श्रीलंकेत किती वाजले असतील? दुपारचे 2, दुपारचा 1, दुपारचे 12 की दुपारचे 3? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दुपारचा 1. भारतातील वेळेच्या अचूकतेसंदर्भातील सेवा कोणती संस्था पुरवते? National Institute of Standards and Technology, National Time Regulatory, National Physical Laboratory की इंडिया स्टँडर्ड टाईम? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी. सूर्योदयानंतर जसजसा सूर्य आकाशात वर सरकतो तसतशी आपली सावली टिंबटिंब होत जाते. उंच, मोठी, लहान की जाड? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, तसतशी आपली सावली लहान होत जाते.